मावशीने घेतलं मस्त आपला ranmeva, बघू शकता. तीन वाट्या घेतल्या साठ रुपयाच्या. पन्नासला ते सांगतो ते देतच नाही, बोलतो कमी भेटल्यात. <laughs> रानात गेलेले तर काल, तेव्हा ते काल उपटून आणलं म्हणून फ्रेश आहेत म्हणून. पण आता तुम्हाला समोर समोर दाखवतो chirner जंगल सत्याग्रह. बघा, पंचवीस डिसेंबर एकोणीसशे तीस साली हा सत्याग्रह झाला होता. बघू शकता पंकज ठाकूर. नाव काय? अरविंद अरविंद रेवसकर यांच्याकडूनच घ्या हार वगैरे जर तुम्हाला पाहिजे असेल, मस्त स्वस्त देतील. खापऱ्या बघ किती महाग, वीस खापऱ्या. तळलेले मोदक माझे फेवरेट मोदक. जर कोणत्या घरात असतील ना मला बोलवा काय याला, डझन बी दिलं तरी पुरणार नाही. हे बघा मस्त मम्मीने घेतलं बनवायला, एवढे बनवले. तर काही चालायचं सोडून येऊन बसले आम्ही दोघी गाडीमध्ये, मस्त की एसी लावले एकदम चिल ठणठण. आणि इंट्रो बनवायचा आहे <laughs> बाई, तंगऱ्या लांब करून बसले. लगेच Anil Salvi YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. सकाळचे वाजलेत पावणे सात वाजायला आले, म्हणजे सातच वाजतील आता थोडं गेलं. गाडी वगैरे मस्त पुसले, आता निघालोय कुकशेत गावला म्हणजे नेरुल गावामध्ये. मग तिथून आपण जाणार आहोत चिरनेरला. आज संकष्टी चतुर्थी आहे, त्यामुळे संकष्टी चतुर्थीच्या तुम्हाला सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. मी मम्मी आता इथून निघू कुकशेतला, मग तिथून मावशी मामा आणि मग मकरंद दादा असं तिघं म्हणजे टोटल पाच जण मिळून आपण जाऊ chirner गावात गणपतीच्या दर्शनाला. चला मी तर हेल्मेट वगैरे घेतलं आहे मस्तपैकी. आता मम्मीच उतरायची बाकी आहे खाली, मग मस्त लॉक लावू आणि मग पुढचा प्रवास करू. मग डायरेक्ट मग तुम्हाला कुकशेत गावामध्ये भेटू. बघू आता मम्मीला किती वेळ लागतोय, कारण की मम्मी करते दिवाबत्ती. दिवाबत्ती झाली का मग आपला निघायचा वेळ म्हणजे झालेलाच आहे. आता मावशी फोन करायचीच वाट बघतोय, कारण की ते रेडी झाले असतील तर मग आपला इथून वीस मिनटामध्ये आपण तिथं पोचू. जर नाही झालं तरी वीस अर्धा तास लागेल, ट्रॅफिक वगैरे पकडून जर काय असं मोस्टली वीस ते पंचवीस मिनटं लागतात नेरूरला जायला आमच्या इथून. चला डायरेक्ट आता नेरूरलाच भेटतो. मस्तपैकी पोचलोय, हेल्मेट ठेवलं आता इकडे. आणि बघू शकता आमच्या मावशींचं घर असंच आहे, साधाच एकदम भारी आहे. <laughs> आले तयार होतात ते, तयार झालं का मग आपण इथून निघू पाच जण पुढच्या प्रवासाला. फायनली निघालो धनश्री रेसिडेन्सीमधून. आता गाडी जवळ आता पहिला गाडी वगैरे पुसायची आहे बघू, आणि फोर व्हीलर घेऊन जायचा. चला या दाखवतो तुम्हाला. फायनली आता निघालो आम्ही
आणि गेला चालू नका.
गणपती बाप्पांच्या दर्शनाला. दाखवतो पुढे अजून तुम्हाला.
पोचलोय आता chirner गावामध्ये, तल्याजवळ आहे. हा इथला तला आहे समोरचा, बघू शकता. आणि इकडे खापड्या वगैरे ठेवल्यात, आपल्याला घ्यायच्या आहेत खापऱ्या. दाखवतो तुम्हाला आता गाडीत गेले लावायला. बघू शकता मम्मी साल्यात कर्दा घ्यायला, कर्दा घेतोय बघा. मस्त काली काली कर्दा, ranmeva. <laughs> इथं पण आहेत. कसं आहेत? कसं वीस रुपये वा- वाटी. मावशीने घेतलं मस्त आपला ranmeva, बघू शकता. तीन वाट्या घेतल्या साठ रुपयाच्या. पन्नासला ते सांगतो ते देतच नाही, बोलतं कमी भेटल्यात. <laughs> रानात गेलेले तर काल, तेव्हा ते काल उपटून आणलं म्हणून फ्रेश आहेत म्हणून. बघू शकता आता मम्मी घेते, आम्हाला एकच घेतलंय, जास्त नाही कोण खाणार नाही आपल्याला माहिती आहे. तर मामा कसा खाता आमचा जास्त, म्हणून मामा लांबच उभा राहिले, मावशीला घ्यायला चांगलं. तर काहीच बघू शकता क्राऊड किती आज, आणि ऊन पण तेवढाच आहे, त्यामुळे क्राऊड बघू शकता. फायनली आता पोचलोय मंदिरामध्ये, दर्शन घेऊ आपण. मगासपासून क्राऊड खूपच होता, पटापट दर्शन घेऊ मग निघू मग. बघू शकता नारळ फोडायला गर्दी बघा इथे मस्त आहे. हाय, <laughs> जाम गर्दी आज, आणि उशीर झाला ना त्याच्यामुळे. आम्ही सकाळी लवकर निघलेलो, पण रात सकाळी उशीर झाला, आठ वाजले आम्हाला नेरूळला पोचायला. त्याच्यानंतर मग पुढचा प्रवास केला आम्ही chirner चा, आणि इथे यायला पोहोचले नऊ वाजले, एक तास गेला. आणि गर्दी बघू शकता, मंदिरामध्ये गर्दीच आहे. आता दर्शन वगैरे करून झालं. हे बघा पावटेवाले इथं विकायला आहेत सर्व, पापड वगैरे आहेत बघू शकता. इथं आंबे आहेत, हापूस आंबे. आणि chirner चा सत्याग्रह तुम्हाला माहीतच असेल, समोर बघा, बघितला असेल तुम्ही, खूप सारे युट्यूब चॅनलवर बघितला असेल chirner चा सत्याग्रह. आणि त्याची एक शॉर्ट फिल्म पण मस्त बनवले, बघून जाऊन बघा. जर लिंक असेल ना तर मग तुम्हाला दाखवतो मी. आणि इकडे पूर्ण भाजी वगैरे आहे, जर कोणाला पाहिजे असेल तर डायरेक्ट मंदिराच्या बाहेरून यायचं ना भाजी घ्यायची. इथं डेट आहेत मस्तपैकी. आणि इथं आंबे आहेत, शेवग्याच्या शेंगा आहेत, खायची पानं, गावठी आंबे, मस्त रताली, मुलट्या, मुशिंगा, आणि ते काय बोलतात ते मला नाही माहिती, आठवत नाही मला ते काय बोलतात ते.
तुम्हाला दाखवत आहे चिरनेरचा सत्याग्रह. या आधीचं म्हणजे मी मगाशी बोललोय त्या व्हिडिओमध्ये, पण आता तुम्हाला समोर समोर दाखवतो chirner जंगल सत्याग्रह. बघा, पंचवीस डिसेंबर एकोणीसशे तीस साली हा सत्याग्रह झाला होता आणि हुतात्मा शिल्प स्मारक पंचवीस सप्टेंबर दोन हजार पाच साली बांधलं. आणि इथं त्यांची प्रत्येक chirner सत्याग्रहासाठी त्यांनी जे कार्य केलं त्यांची पूर्ण असे म्हणजे स्मारक बांधलेले आहेत आणि त्यांची माहिती इथे वगैरे दिलेली आहे. इथं सर्व यांची माहिती आहे. तिथं इथं बघा, जीवनाचा प्रत्येक दिवस हा प्रत्येक क्षण आणि प्रत्येक मातृभूमीसाठी जगणे हे स्वातंत्र्य सैनिकांनी आपली खरी आदरांजली असेल. आणि प्रत्येकाची नावं टाकलेत बघा, प्रत्येक गावातून आहे. डिगोडे, धाकटी जुई, मोठी जुई, chirner गावाचे. बघू शकता मम्मी आणि मावशी मस्त फोटोशूट चालू आहे त्यांचा. आता कसे दोघी बहिणी खूप दिवसांनी भेटल्या, मग फोटो तर काढलेच पाहिजेत. घेतले जातात वडे, बघू शकता हे बघा मामानी, मामाचा उपवास आहे ना, आपला उपवास नसतो म्हणून मी नाही मामानेच घेतल्या. कसा प्लेट आहे मामा? तीस रुपये प्लेट. चला आता निघू आपण. गर्दी किती झाली, फुल क्राऊडच क्राऊड आहे. मग अशी नव्हती एवढी, मग आतापासून खूप झाले. चला आता आपण चप्पल वगैरे घालू आणि मग जाऊ गाडीच्या दिशेने. अजून काय शॉपिंग करायची आहे का तुम्हाला दाखवतो. कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघू शकता पंकज ठाकूर. नाव काय? अरविंद, अरविंद रेवसकर यांच्याकडूनच घ्या हार वगैरे जर तुम्हाला पाहिजे असेल, मस्त स्वस्त देतील. आपलं नाव सांगा मग डिस्काउंट भेटेल. बघू शकता मम्मी घेते शेवग्याच्या शेंगा, आंबे आणि त्या कोण आहेत मागाशी नाव मी विसरलेलो, कोणी कापते आई. आणि इकडे बिड्डा वाल म्हणजे भिजवलेला कच्चा एकशे वीसला आहे. आणि यास मा मामाने घेते वीस रुपयाच्या खायला टाइमपासला. मावशी मागते कोणी शंभरला, शंभरला नाही. काहीच निघालो जांभला ना शंभर रुपये पाव. <laughs> जाम जांभला एवढी महाग झाल्यात ना हिशोब नाही. मामाने किती घेतली? पाव किलो घेतली ना मामा?
करवंद वीस रुपये वाटी.
वीस रुपये वाटी आहे. मामाने तीन वाट्या घेतल्या, आम्ही एक वाटी घेतली, चार वाट्या घेतल्या. नंतर मामाने परत घेतले. आता खापऱ्या घ्यायला जाऊ, मम्मी गेले खापऱ्या बघायला दाखवतो. आणि आम्ही खापऱ्या घ्यायसाठी इथं आलो. आता आम्ही असं नेहमी येतच राहतो, पण कसं आता गाडी आणले फोर व्हीलर मध्ये मग व्यवस्थित नेता येईल. खापऱ्याला जराशी जरी फटका लागला का लगेच फुटते. मम्मी खापऱ्या बघते बघा.
एकशे वीसला, दोनशेला, दीडशेला खापऱ्या बघ किती महाग.
वीस घेतल्या.
वीस खापऱ्या
एकशे वीस वीस जास्त नाही घेणार. शंभरला दे, दे. शंभरला बारक्या.
काहीच घेतल्या फायनली खापऱ्या, बघू शकता तुम्ही. आणि तव्या सुद्धा आहेत आणि खापऱ्या महाग आहेत जाम. काय भाव केला तरी देत नाही, नशीब कमी तरी गेले. वीस रुपये, वीस रुपयेच कमी गेल्या. चला आता गाडी काढले ते बघा समोर, आता गाडीत बसू आणि आपण निघू घरच्या प्रवासाला. मस्त दर्शन झालं, पोचलो आम्ही मस्तपैकी कोकशातला. आता लगेच इथून निघू कारण की घाई झाले, घरी जायचंय, कामं पण खूप पेंडिंग आहेत. काहीच फायनली पोचलो घरी. मावशी यांची तर पण जास्त काही शूट वगैरे केला नाही. तर घरी तो किती मोठा ब्लॉग झाला आहे. आता हा ब्लॉग जर जास्त मोठा झाला असेल तर इकडेच संपेल, जास्त शूट पण नाही केला त्याच्यामुळे. चला आता हेल्मेट वगैरे काढतो, फ्रेश होतो आणि तुम्हाला पुन्हा भेटतो. आता वाजले सहा आणि मी मगाशी बसून साडेबारा वाजल्यापासून झोपलो होतो, आता उठलोय. झोपच डेंजर आलेली. आणि मम्मीने घेतले मोदक बनवायला, तळलेले मोदक, माझे फेवरेट मोदक. जर कोणच्या घरात असतील ना मला बोलवा खायला, डझन बी दिलं तरी पुरणार नाही. हे बघा मस्त मम्मीने घेतलेत बनवायला, एवढे बनवले. किती बावीस, किती चोवीस, हां एकवीस मोदक. तोपर्यंत आपण दुर्वा घेऊन येऊ आणि मग आपल्याला जायचं नाक्यावर भाजी वगैरे घ्यायला. दाखवतो तुम्हाला या. काहीच फायनली दुर्वा घेतला, सांगितलेला आदर्शला जायला, पण आदर्श काही गेला ना, मला जायला लागला. आणि मग नंतर मी त्याला उपटून दिलं मस्त दुर्वा. आणि बघा तुषारचं बघा पिवला पिवला एकदम, तुषारचा एक कलर मारला एकदम पिवला पिवला आहे बघा, डेंजर. अजून एक हात मारायला लागत. आता दुर्वा वगैरे ठेवतो मस्तपैकी धुवून, आणि मग लगेच आपल्याला नाक्यावर जायचं भाजी आणायला. ते सुद्धा दाखवतो या तुम्हाला काय काय भाजी घेतो मी. तुम्हाला सांगून गेलो भाजी आणायला, भाजी काही चांगली नाही, एक दुध्या घेऊन आलं <laughs> एकदम भाकरीची तडकलाच आहे. आता बघू दिव्याला जायला लागेल, मी नाही जाणार, पप्पाला पाठव. दुधी दुधी भाजी चांगली नव्हती आज, काय घेतले नाही, दुधी फ्रेश वाटलं. ती भाजी मावल्या जशी उन्हामध्ये, कडक उन्हामध्ये, त्याच्यामुळे काहीच नाही. बघू आता पप्पा जातो की नाही दिव्याला, गेला तर मग भाजी आणल्यानंतर दाखवेनच. हे नाना मगाशी गेला रिक्षावरून, पण तेव्हा ब्लॉग नाही शूट केला. आज नाना धंदा दहा हजार गेले, असं काहीच नाही, दहा हजार वगैरे काही नाही, फक्त एक मजा मस्ती करतो आम्ही रोजची. काल आठ हजार, आज बारा बोलायला पाहिजे होतं, नाना बोलताय तर मी दहाच बोललो, उद्या बरं बारा बोलू आपण. चला बाबांचा आमचा शाला सोडल्याचा दाखला आहे, तो नानाला द्यायचा आहे, कारण की सुवानी आणि त्यांचा काढायचा आहे जातीचा दाखला वगैरे काय करायचं आहे म्हणून, आणि लई जुनं आहे हा, त्याच्यामुळे आता लॅमिनेशन वगैरे करावं लागेल. चला मस्तपैकी मी let झालोय आणि हे बघा जेवून मोदक सुद्धा खायला घेतले. आता आपण जाऊन पाया पडू. पाया पडल्यानंतर सर्व काही इथून उचलून पण घेऊन गेलेत. दाखवतो तुम्हाला. ganpati bappa morya, Mangalmurti Morya. चला पाया पडून झाले, आता मस्त जेवण करून घेऊ आणि मग आपल्याला मोदक खायचे आहेत. हे मोदक खाल्लं, आदर्श मोदक हातातून पडला, माझ्या ओरडायला लागला. मी ब्लॉग शूट करत होतो, मी मागं झालो आणि तो मागून आला, त्यांनी बघायला पाहिजे ना. आता गेलाय खाली रागा रागाने. तर जेवण घेतो, मग पुन्हा भेटतो. मस्त जेवण करून दिलंय आणि आपले तळलेले मोदक माझे फेवरेट आहेत, दोन घेतात खायला. फटाफट खातो, खाली चालून घेतो. तर काही चालायचं सोडून येऊन बसले आम्ही दोघी गाडीमध्ये. मस्त की एसी लावले, एकदम चिल ठणठण. आणि इंट्रो बनवायचा आहे <laughs> बाई, चांगल्या लांब करून बसले, पण इंट्रो काही बनवता येत नाही हल्ली. जेवढं पण आम्ही इंट्रो ॲप डाउनलोड केलं ना, सर्व पेड व्हर्जन दाखवतात आणि अँड्रॉइडमध्ये दाखवत होते आपण. आता आम्हाला आयफोनमध्ये पाहिजे तर चांगली क्वालिटी येईल म्हणून त्या हिशोबाने आम्ही चालू केलं आहे. पण जेवढं पण इंट्रो बनवले तेवढे सर्व पेड आहेत. जुगाड केले आम्ही, बघू होतं का नाही सक्सेसफुल. काल पण आम्ही ट्राय केला पण काल नाही झाला. आता आता तर स जेवढे पण इंट्रोचे ॲप आहेत ना सर्व डाउनलोड करणार, कुठे ना कुठं कोणता ना कोणता इंट्रो भेटेल त्या आशेने. बघूया होतं की नाही. तोपर्यंत बघ वाट बघत राहा का आम्ही काय काय करतो ते. <laughs> लई सर्चिंग चालू आहे. इंट्रो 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 इंट्रोचाच जुगाडी चालू आहे. भेटतो तुम्हाला थोड्या वेळाने. काहीच इंट्रो वगैरे काही झालाच नाही बनवून, सर्व ॲप पेडच दाखवत आहेत. आणि आयफोनमध्ये डाउनलोड केल्यावर इश्यू झाला. मग आता अँड्रॉइडमध्ये आम्ही उद्या ट्राय करणार आहोत. आता मोबाईल फ्री नव्हता म्हणून तर चालून झालेला आपला मस्तपैकी. आजचा ब्लॉग संकष्टीचा कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.